सध्या कोण कोणत्या पक्षात जाईल हे सगळं वातावरण चालू आहे, पण अशा दोन पक्षांची आज आपण चर्चा करणार आहोत. त्या दोन पक्षांमध्ये मोठं कांड होऊ शकतं, मोठं प्रकरण होऊ शकतं किंवा विधानसभेच्या निवडणुकीत वेगळाच भूकंप होऊ शकतो असं एक चिन्ह दिसतंय. आता नेमकं काय कारण आहे, कशामुळे हे सगळं होणार आहे आणि भूतकाळात असं काय झालंय किंवा या गे गेल्या दिवसात असं काय झालंय ज्यामुळे म्हणजे सगळ्यात अगोदर युती करणारे हे दोन पक्ष म्हणजेच वंचित आणि ठाकरे गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, या दोन्ही पक्षांनी सगळ्यात अगोदर एकत्र येण्याचं काम केलं होतं. पण आताची परिस्थिती पाहिली तर सगळ्यात जास्त आणि जोरदार भांडणं या दोन्हीच पक्षात, या दोन्हीच नेत्यात होऊ शकतात असं एक चित्र दिसतंय. या पाठीमागचं कारण काय आहे आणि समीकरणं काय या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पण त्या अगोदर तुम्ही अजूनही चॅनलला Subscribe केलं नसेल तर लगेच Subscribe करा. आता या विषयाकडे वळताना आपल्याला अगोदर पाहावं लागेल की जेव्हा महाविकास आघाडीची चर्चा ही फारशी सुरू झाली नव्हती तेव्हा प्रकाश आंबेडकर आणि उद्धव ठाकरे एकत्र आले होते. अर्थात दोन हजार एकोणावीसला हे समीकरण अगदीच उलटं होतं, पण गेल्या पाच वर्षात जे काही घडामोडी झाल्या त्या घडामोडी पाहिल्या तर हे समीकरण कुठेतरी यशस्वी होईल असं दिसायला लागलं होतं. पण महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया गठबंधन असेल यांची यु युती झाली, आघाड्या झाल्या आणि प्रकाश आंबेडकरांचे सूत काही त्यांच्यासोबत जमलं नाही आणि ते स्वबळावर लढायला तयार झाले. अर्थात त्यांनी काही ठिकाणी पाठिंबा दिला, काही ठिकाणी उमेदवार बदलून दिले आणि काही ठिकाणी स्वतःचे उमेदवार दिले. हे सगळं असल्यावरही असे बरेच मतदारसंघ आहेत जिथं त्यांचं डिपॉझिट जप्त झालं. म्हणजे एक दोन मतदारसंघ सोडले तर एक लाखाच्या वरती त्यांना मतं मिळाले नाही किंवा तीन चार मतदारसंघ असे की तिथं नव्वदपेक्षा जास्त आणि एक लाखाच्या आत असे मतं त्यांना मिळाले. पण या सगळ्या समीकरणात हा प्रश्न पडतोच की उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर यांचं वाजण्याचं कारण का असू शकतं? आपल्याला तीन मतदारसंघ यासाठी लक्षात घ्यावे लागतील. त्यातलं पहिलं म्हणजे बुलढाणा. आता बुलढाणा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून उमेदवार जो उभा केला होता आणि जो महायुतीकडून होता, आता या दोन्ही मतदारांमध्ये चुरशीची लढत चालली होती. शिवसेना विरुद्ध शिवसेना हा इथं संघर्ष पाहायला मिळाला आणि या संघर्षात अर्थात तिथले शेतकरी कामगार पक्षाचे पण अपक्ष म्हणून पुढे आलेले तुपकर हे आहेत, यांनी पण जास्त मतं घेतली. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं जो अंतर आहे महाविकास आघाडी विजयापासून दूर राहण्यासाठी त्यांना केवळ एकोणतीस हजार मतांची कमतरता भासली. जर इथं वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत असती किंवा इथून उमेदवार नसता किंवा वंचित बहुजन आघाडीने ठाकरे गटाला इथून पाठिंबा दिला असता किंवा महाविकास आघाडीला पाठिंबा दिला असता तर समीकरण वेगळं असतं. कारण वंचित बहुजन आघाडीनं इथून जवळपास अठ्ठ्याण्णव हजार मतं घेतलीत, म्हणजे जिथं केवळ एकोणतीस किंवा तीस हजार मतं जिंकण्यासाठी पाहिजे होते, तिथं अठ्ठ्याण्णव हजार मतं वंचितच्या खात्यात गेली. म्हणजे वरचे तीस चाळीस हजार जरी त्यांना भेटले असते तर निश्चित त्यांचा विजय झाला असता आणि महाविकास आघाडीच्या खात्यात आणखी एक जागा गेली असती, असं एकंदरीत समीकरण आहे. यातलं दुसरं नाव सांगता येईल आपल्याला हातकणंगले. म्हणजे इथलं जर समीकरण पाहिलं तर महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते त्यांना जवळपास तेरा हजार मतं कमी पडले आणि वंचित बहुजन आघाडीने इथून बत्तीस हजार मतं घेतली. म्हणजे इथेही तेच समीकरण, जसं समजा बुलढाण्याच्या बाबतीत पाहिलं तेच समीकरण इथेही लागू पडतं. इथे ठाकरे सेना विरुद्ध शिंदे सेना आणि राजू शेट्टी असं तिहेरी लढत होती. पण या तिहेरी लढतीमध्ये जर ते बत्तीस हजार घेणारे वंचितची जी लढाई आहे किंवा वंचितनं जे काय बत्तीस हजार मतं घेतली ती जर तिथं वंचितला गेली नसती, इथलं समीकरण वेगळं असतं, सोबत असते, तर अर्थातच ही निवडणूकही, इथली समीकरणही आणि इथली जागाही महाविकास आघाडीच्या खात्यात गेली असती आणि एक जागा पुन्हा तिकडे पारडं जड झालं असतं असंही बोललं जातं आहे. म्हणजे आता जर आपण पाहिलं की दोन्ही मतदारसंघात ठाकरेंना कुठे न कुठे धो धोका निर्माण झाला तो वंचितमुळं, दोन महत्त्वाच्या जागा गेल्या त्या वंचितमुळं. आता यामध्ये तिसराही मतदारसंघ अतिशय महत्त्वाचा ठरतो, कारण या तिसऱ्याही मतदारसंघात असं काही वेगळं समीकरण आपल्याला पाहायला मिळतं. हा तिसरा मतदारसंघ म्हणजे अकोला. आता जिथून प्रकाश आंबेडकर स्वतः उभे होते. इथलं जर आपण आकडेवारी पाहिली, महाविकास आघाडीचे जे काही उमेदवार होते, आता काँग्रेसचे तिथं होती, भाजपा तिथं होती आणि अर्थात वंचित तिथं होती. आता या तिघांचं जर पाहिलं, धोत्रे असतील किंवा प्रकाश आंबेडकर असतील, आता या सगळ्या समीकरणात चाळीस हजार मतांनी महाविकास आघाडीचा म्हणजे काँग्रेसचा उमेदवार पिछाडीवर पडला असं दिसतं. पण इथं जर आपण प्रकाश आंबेडकरांची जर संख्या मोजली, मतांची संख्या मोजली तर जवळपास दोन लाख शहात्तर हजारपेक्षा जास्त मतं इथं त्यांना भेटली. आता एक तर ही मतं जर नसती तर अर्थात एक दीड लाखापेक्षा जास्त लीडने इथला महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आला असता, किंवा महाविकास आघाडीचा उमेदवार नसता तर वंचित बहुजन आघाडी निवडून आली असती. आता हे सगळं जर आपण पाहिलं तर इथेही मोठा धक्का आपल्याला पाहायला मिळतो की वंचित बहुजन आघाडीमुळं अनेक ठिकाणी हे समीकरणं बदलली, अनेक ठिकाणी या समीकरणात वंचित बहुजन आघाडीमुळे फरक पडला. अर्थातच ही काँग्रेसची जागा होती, पण इथं प्रकाश आंबेडकरांची जी मतं होती ती महत्त्वाची. आणखी एक जागा अशी आहे जिथं ठाकरे आणि शिंदे यांच्यातली लढत आणि तिथं वंचित बहुजन आघाडीनं घेतलेलं एक वेगळं समीकरण, ते म्हणजे सगळ्यात वादग्रस्त ठरलेली आणि अजूनही ज्यावर चर्चा चालू आहे ती मुंबई उत्तर पश्चिमची जागा. आता इथं वायकर जिंकून आले केवळ अठ्ठेचाळीस मतांनी. आता इथं शिंदे विरुद्ध ठाकरे असा मुकाबला होता, कीर्तिकर आणि वायकर यांच्यात हा मुकाबला होता. अर्थात कोणती शिवसेना खरी कोणती नकली या संदर्भात अनेक चर्चा, अनेक प्रचार मोहिमा इथं राबवल्या गेल्या आणि मुंबईची अतिशय हक्काची जागा ही ठाकरेंची मानल्या जात होती. अशी जागा तिथं केवळ अठ्ठेचाळीस मत मतांनी त्यांना पराभव स्वीकारावा लागला. पण इथं जर आपण वंचितची जर मतं पाहिली तर जवळपास दहा हजारपेक्षा जास्त मतं वंचितनं घेतली. म्हणजेच किमान अठ्ठेचाळीस मतं लागत होते जिंकण्यासाठी कीर्तिकरांना, म्हणजेच ठाकरे गटाला, तिथं वंचितनं जवळपास दहा हजार मतं घेतली. इथंही समीकरण जर वेगळं असतं किंवा ठाकरेंना पाठिंबा असता किंवा वंचित उभे राहिले नसते वगैरे वगैरे, तरी इथलं जे समीकरण आहे, राजकीय गणित आहे ते बदललं असतं आणि इथंही ठाकरे गटाचा उमेदवार निवडून आला असता. म्हणजे या तीन ठाकरे गटाच्या जागा आणि एक काँग्रेसच्या, म्हणजे काँग्रेसच्या इतरही काही सांगता येतील, पण मुख्यतः या अकोला आणि ह्या हातकणंगले असतील, मुंबईची ती जागा असतील, बुलढाण्याची जागा असतील, या सगळ्या ठिकाणी म्हणजे जवळपास तीन जागा, हक्काच्या जागा, निवडून येणाऱ्या जागा उद्धव ठाकरेंना गमवाव्या लागल्या आणि त्यामुळंच त्यांची संख्या कमी झाली. आता हा राग कुठे ना कुठे त्यांच्या मनात असणार आहे. आगामी काळात जर आपण विधानसभेचा विचार केला तर हे समीकरण बदलू शकतं आणि यावर भांडणं होऊ शकतात असाही अंदाज वर्तवला जातोय. आता निश्चितच जर आपण काल परवाचं समीकरण पाहिलं तर ते वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी मांडलेली मतं व त्यांनी केलेल्या टीका ठाकरे गटाला कुठे ना कुठे झोंबणाऱ्या होत्या. अर्थात हे वार आता सुरू झालंय, हे युद्ध आता सुरू झालंय, याच्यातून नेमकं काय निष्पन्न होणार आणि कोणतं समीकरण कधी बिघडणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.